भक्तांनो, 2025 महाशिवरात्री अंत्य हा व्हिडिओ खूपच खास आहे, खूपच ज्ञानवर्धक आहे त्या माता आणि भगिनींसाठी ज्या आपल्या जीवनात भगवान शिवाची कृपा प्राप्त करू इच्छितात, भगवान शिवांना प्रसन्न करून इच्छितात, त्या प्रत्येक मनोकामना पूर्ण करतात. जर तुम्ही भोलेनाथावर श्रद्धा ठेवत असाल, विश्वास ठेवत असाल तर सर्वप्रथम या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय भोलेनाथ, जय माता पार्वती. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती यांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या सर्व कुटुंबावर राहील. भक्तांनो, 2025 मध्ये येणारी महाशिवरात्री ही काही साधी शिवरात्री नसणार आहे. या दिवशी तुम्हाला तीन असे कार्य करायचे आहे, जर तुम्ही केले तर समजून घ्या की तुमचे कल्याण तर होईलच, पण त्याचबरोबर तुमच्या कुटुंबाचे, तुमच्या सर्व नातेवाईकांची आणि प्रत्येक व्यक्तीचे भले होऊ शकते. जर एखादे भक्त सत्य हृदयाने भगवान शिवाची ही व्हिडिओ पाहित असेल तर त्याच प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. भक्तांनो, ज्या काही माहिती आम्ही तुम्हाला सांगतो ती वेद आणि पुराणामधून घेतली जातात, मग तुमच्यासाठी ती माहिती उपलब्ध करून दिली जाते. त्यामुळे तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पहा, कारण महादेवाचे व्हिडिओ आहे आणि महादेवाच्या व्हिडिओला कधीही मध्ये सोडू नये. कदाचित त्यामुळे महादेव क्रोधित होऊ शकतात, म्हणून शिवरात्रीच्या महादेवाच्या या व्हिडिओला मध्ये सोडू नका भक्तांनो, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की शिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला एक अशी गोष्ट अर्पण करायची आहे ज्याच्या अर्पणाने तुमचे जन्मजन्मीची गरिबी दूर होऊ शकते आणि तुमचे प्रत्येक मनोकामना पूर्ण होऊ शकते. ते महाशिवरात्रीच्या येण्यापूर्वी ही वस्तू घरी आणली पाहिजे आणि शिवरात्रीच्या दिवशी ती वस्तू महादेवांना अर्पण केली पाहिजे. असे मानले जाते की जर महादेवांना ही खास वस्तू अर्पण केली गेली तर प्रत्येक मनोकामना पूर्ण होती. जर तुम्ही शिवरात्रीचे व्रत करत असाल तर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, काही असे असतात जे शिवरात्री येण्यापूर्वीच बंद केले पाहिजेत, नाही तर संपूर्ण आयुष्य वाया जाऊ शकते. महादेव स्वतः सांगतात की कधीही या तीन गोष्टी करू नये. शिवरात्री येण्यापूर्वी या गोष्टी थांबल्या पाहिजेत. सर्व माहिती एक एक करून समजून घ्या. 2025 महाशिवरात्री पर्व यावेळी महाशिवरात्रीचे व्रत करताना शिवांना समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. यामुळे यांच्या विवाहाचे वर्धापन दिनाच्या रूपात आणि दिवसा साजरा केला जातो. महाशिवरात्री त्या दिवशी भगवान शिवाची पूजा आणि अभिषेक करून शुभ फलदायी मानले जाते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने व्यक्तीचे दुःखाचे अंत होते आणि त्याचबरोबर आयुष्यामध्ये सुख समृद्धी कायम राहते. महाशिवरात्रीची कधी आहे? हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीची सुरुवात बुधवार 26 फेब्रुवारी रोजी 1:18 वाजता होईल, तर तिथी 27 फेब्रुवारी 8:54 वाजता समाप्त होईल. महाशिवरात्रीची पूजा रात्री केली जाते, त्यामुळे महाशिवरात्रीचे व्रतही 26 फेब्रुवारीला केले जाते.
शिवरात्रीच्या व्रतात भक्तांनो या गोष्टीचे नक्की पालन करा. तुम्ही व्रत ठेवा की न ठेवा, हळद केवळ खाण्यासाठी आणि सौंदर्यवर्धनासाठी वापरले जाते, पण भगवान शिवाच्या पूजेमध्ये हळद अर्पण केली जात नाही. शास्त्रानुसार शिवलिंग हे पुरुषत्वाचे प्रतीक आहे, त्यामुळे महादेवांना हळद अर्पण केली जात नाही. मात्र वर्षातून फक्त एकदाच महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भगवान शिवांना हळद अर्पण केली जाते, पण संपूर्ण वर्षभर आणि शिवरात्रीला हळद अर्पण करू नये. फुलाबाबत सांगायचे झाले तर भगवान शिवाने कनेरी कमळ सोडून लाल रंगाचे फूल प्रिय नाही. शिवांना केतकी आणि केवड्याचे फूल अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. कुंकू किंवा रोली शास्त्रानुसार भगवान शिवांना कुंकू आणि रोली लावली जात नाही. पृथ्वीवर भगवान शिव योग मुद्रा धारण करतात, त्यामुळे शिवलिंग किंवा शिवमूर्तीवर कुंकू अर्पण करू नये. शंख भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, पण भगवान शिवांना शंखचूड नावाचा असासुराचा वध केला होता, त्यामुळे शिवपूजेमध्ये शंख वापरणे वर्ज्य मानले जाते. नारळाच्या पाण्याने भगवान शिवाचा अभिषेक करू नये. नारळाला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते, त्यामुळे सर्व शुभ कार्यामध्ये नारळ प्रसाद म्हणून स्वीकारला जातो. शिवांना अर्पण झाल्यानंतर नारळ किंवा नारळाचे पाणी ग्रहण करणे योग्य राहत नाही, म्हणून शिवाजींना नारळ अर्पण करू नये. तुळशीच्या पानसुद्धा भगवान शिवांना अर्पण करू नये. या संदर्भात असुर जलधाराची कथा आहे, ज्याची पती वृंदा तुळशीचे रोप बनली होती. भगवान शिवाने जलधाराचा वध केला होता, त्यामुळे वृंदाचे भगवान शिवाच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानाचा उपयोग न करण्याचे सांगितले होते. शिवरात्री हिंदू परंपरेतील एक अत्यंत मोठा सण आहे. फाल्गुन कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला हा साजरा केला जातो असे मानले जाते. या दिवशी शिवाजीचे प्रगट याशिवाय शिवाजीचे विवाह यांचा दिवशी मानला जातो. या दिवशी महादेवाची उपासना केलेल्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. विवाहात अडथळे दूर करण्यासाठी आणि आयुष्याची रक्षा करण्यासाठी या दिवशी शिवाजीचे उपासना अत्यंत फलदायी मानले जाते. या दिवशी व्रत, उपवास, मंत्र जप आणि रात्री जागरणाचे विशेष महत्त्व आहे. यावर्षी शिवरात्री 26 फेब्रुवारीला साजरी केली जाईल. शिवरात्रीला काही विशेष गोष्टींचा प्रयोग केला पाहिजे. बेलपत्राच्या उपायाने मनोकामना पूर्ण होतात, त्यामुळे बेलपत्राची नक्की वापर करावा. जलधारा जीवनदायिनी असते, त्यामुळे जितक्या जास्त प्रमाणात जितकी जास्त वेळ जलधारा अर्पण केला जाईल तितके अधिक शुभ मानले जाते. शिवरात्रीच्या दिवशी रात्र जागरण अत्यंत फलदायी मानले जाते, त्यामुळे रात्री महादेवाची पूजा आवश्यक आहे. शिवरात्रीसाठी काही महाउपाय सांगितले गेले आहेत, जे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देऊ शकतात. या दिवशी पहाटे स्नान करून शिवपूजेचे संकल्प घ्यावे. सूर्याला अर्धांगी द्यावे. शिवाजींना जल अर्पण करावे. त्यानंतर पंचोपचार पूजा करून शिवमंत्राचा जप करावा. रात्री शिवमंदिरात मंत्राशिवाय रुद्राभिषेक किंवा शिवस्तुतीचे पठण केले जाऊ शकत नाही. तर चारही प्रहाराची पूजा असेल तर पहिल्या प्रहारात दूध, दुसऱ्या प्रहारी दही, तिसऱ्या प्रहारी तूप, चौथ्या प्रहारी मधाने अभिषेक करावा. प्रत्येक प्रहारात जलाचा अभिषेक अवश्य करावा. रोजगार इच्छितत्व नोकरी मिळवण्यासाठी शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाचे जलधारांना अभिषेक करावा. त्यावेळी मनातच ओम नमः शिवाय म्हणत राहावे आणि शिवाजीकडे रोजगार मिळवण्यासाठी प्रार्थना करावी. संध्याकाळी शिवमंदिरात 11 तुपाचे दिवे लावावेत. शिक्षण आणि एकाग्रतेसाठी शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांना दूधमिश्रित जल अर्पण करावे. जलामध्ये अत्यंत कमी प्रमाणात दूध मिसळावे आणि त्याचे जलधारा सतत शिवलिंगावर अर्पण करावे. त्यामुळे शिव शिव असे उच्चार करावे. शिवलिंगावरचे स्पर्श करून पंचमुखी रुद्राक्ष धारण करावा. धनप्राप्तीसाठी दूध, दही, मध, साखर आणि तुपाने भगवान शिवाचा अभिषेक करावा. प्रत्येक वस्त्र एकत्र न करता वेगवेगळे वस्तू एकत्र न करता वेगवेगळे अर्पण करावे. त्यानंतर जलधारा अर्पण करावे आणि ओम पार्वतीये नमः या मंत्राचा जप करावा. नंतर धनप्राप्तीसाठी प्रार्थना करावी. संतानप्राप्तीसाठी शिवलिंगावर शुद्ध तूप अर्पण करा. नंतर जलधारा अर्पण करावी आणि संतान प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. हा उपयोग पती पत्नीने एकत्र करून अधिक शुभ फळ मिळते. सुख वैवाहिक जीवनासाठी पती पत्नीने एकत्र शिवलिंगावर जलधारा अर्पण करावे आणि अर्पण करताना शिव शिव म्हणावे. त्यानंतर शिवलिंगावर गुलाबाच्या पाकळ्या अर्पण करावेत. सुख आणि वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करावी. लवकर विवाह होण्यासाठी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून शिवमंदिरात जावे. शिवलिंगावर आपल्या वया एवढे बेलपत्र अर्पण करावे आणि प्रत्येक बेलपत्रासोबत ओम नमः शिवाय म्हणून लवकर विवाह होण्यासाठी प्रार्थना करावी. शिवरात्रीच्या महाउपायातील रात्रीच्या वेळी शिवाजी समोर तुपाचा दिवा लावा. त्यानंतर त्यांना शिव शमीपत्र अर्पण करा आणि रुद्राक्षाची माळ किंवा रुद्राक्ष अर्पण करावे. ओम नमः शिवायचा जप करा आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर रुद्राक्ष गळ्यात धारण करावा. शिवरात्रीच्या दिवशी काही विशेष दान करणे अत्यंत शुभ मानले उत्तम मानले जाते. या दिवशी गाईला रोटी आणि चारा खायला द्या. जर तुम्ही दररोज असे करू शकला नसेल तर कमीत कमी महाशिवरात्री दिवशी तरी हे नक्की करावे. गाय हे आई समान मानली गेली आहे. गायीची सेवा केल्याने महादेव प्रसन्न होतात. भोलेनाथ यांना दूध अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे महाशिवरात्रीला दूध आणि दुधापासून बनवलेल्या पदार्थाचे दान करावे. अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी घरी दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ तयार करून भोग अर्पण केल्यानंतर गरजू लोकांमध्ये वाटून घ्यावेत. यामुळे भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. महाशिवरात्रीच्या दिवशी चंद्राला दूध दाखवून हे दूध दान करावे. तुम्हाला माहीत असले पाहिजे की भगवान शिवाने आपल्या मस्तकावर चंद्र धारण केला आहे आणि दुधाचे संबंधी देखील चंद्राशी म्हणून दूध दान करणे या दिवशी अंत्य लाभदायक मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी गोड पदार्थ जसे की मिठाई, पंचपक्वान्न, साखर, खीर इत्यादीचे दान करावे. यामुळे जीवनात सुख, समृद्धी आणि धनसंपत्तीचे आगमन होते आणि कुटुंबात शांत आणि आनंद टिकून राहतो. महाशिवरात्रीच्या दिवशी व्यक्तीने शनिदेवाशी संबंधित काळ्या वस्तूचे दान करावे. जर तुम्ही या दिवशी काळ्या तिळाचे दान केले तर शनिदेव कृपा संपूर्ण वर्षभर तुमच्यावर राहील. महाशिवरात्रीला काळ्या तिळाचे दान केल्याने शनीचा कोप दूर होतो आणि शनिदेव भक्तांवर प्रसन्न होतात. महाशिवरात्री दिवशी गरजू लोकांना वस्त्र आणि अन्नाचे दान करावे. यामुळे भोलेनाथ प्रसन्न होतात आणि कुटुंबाला संपन्न वरदान देतात. भगवान शिवाची पूजा करण्यापूर्वी चंदन किंवा विभूती तीन बोटाने कपाळाच्या डाव्या बाजूने उजव्या बाजूला लावून त्रिपीठ तयार करावा. त्रिपिंड लेपन न करता केलेले शिवाभिषेक विशेष फलदायी होत नाही. भगवान शिवाचे अभिषेक केल्यानंतर त्यांनी देखील त्रिपिंड लावले पाहिजे. यामुळे आरोग्य आणि आनंद प्राप्त होतो. शिवलिंगाचे अभिषेक करण्याचे महत्त्व शिवपुराणात सांगितले आहे. दूध, दही, तूप, मध, गंगाजलाने अभिषेक केल्याने भगवान भोलेनाथ अंत्य प्रसन्न होतात. जर तुम्ही यापैकी कोणत्याही वस्तू अर्पण करू शकत नसाल तर फक्त गंगाजल मिसळून जल अर्पण करून श्रद्धेने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना महामृत्युंजय मंत्राचा जप करून ठेवावा. पूजेमध्ये बेलपत्र चढवण्याचे विशेष नियम आहेत. भगवान शिवाची पूजेमध्ये बेलपत्राचे मोठे महत्त्व आहे. बेलपत्राला साक्षात शिवस्वरूप मानले जाते. महाशिवरात्रीच्या व्रताचे कथा सांगितले आहे की एक शिकार जंगली प्राण्यांच्या भीतीमुळे बेलाच्या झाडावर संपूर्ण रात्र बसून राहिला आणि झोप येऊ नये म्हणून बेलपत्र तोडून खाली टाकत राहिला. योगायोगी त्या ठिकाणी शिवलिंग होते. संपूर्ण रात्र बेलपत्र त्या शिवलिंगावर पडत राहिले. त्यामुळे भगवान शिव प्रसन्न झाले. त्या शिकाऱ्याच्या समोर प्रगट झाले. या पुण्यामुळे त्या व्यक्तीला मोक्षप्राप्ती झाली. शिवपुराणात सांगितले आहे की तीन पानाचे बेलपत्र जे काटलेले किंवा फाटलेले नसावे ते शिवलिंगावर चढल्यास व्यक्ती पापमुक्त होतो. प्रत्यक्षात एक बेलपत्र अर्पण केल्यास भोलेनाथ प्रसन्न होतात, परंतु शक्य असल्यास 11 किंवा 51 बेलपत्र अर्पण करावेत. महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरात गेल्यास पूजेमध्ये काही विशेष गोष्टीचे पालन करावे, जेणेकरून कोणत्या प्रकारच्या दोषामुळे बचाव होऊ शकतो. भगवान शिवाने आपल्या पूजेमध्ये अक्षदाचे न तुटलेल्या तांदळाचा उपयोगाला विशेष महत्त्व दिले. शिवलिंगावर अखंड तांदूळ नक्कीच अर्पण करावे. शक्य असल्यास पिवळ्या वस्त्रात सव्वा मूठभर अक्षदा ठेवून शिवाभिषेक केल्यानंतर शिवलिंगाजवळ ठेवावे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय मंत्राचा जितका शक्य होईल तितका जप करावा. या पद्धतीने केलेल्या शिवलिंग पूजा गृहस्थ जीवनासाठी अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आर्थिक समस्या निवारण होते. भगवान शिवाची पूजेमध्ये विशेष काळजी घ्यावे. अनेक भक्त शिवलिंगाच्या अभिषेकासाठी दूध वापरतात. जर तुमच्याकडे कच्चे दूध उपलब्ध असेल तरच शिवलिंगावर दूध अर्पण करावे. उकळलेले किंवा पॅकेटमधील दूध पूजेसाठी वापरू नये. शिवपूजेमध्ये फक्त कच्च्या दुधाचाच वापर करावा असे नियम सांगितले गेले आहे. जर उकळलेल्या दुधाचा उपयोग शक्य नसेल तर त्याऐवजी थंड पाण्याने पूजा करणे अधिक उत्तम मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी हे कार्य कधीही करू नये. भक्तांनो, या वस्तूचे शिवलिंगाचा अभिषेक करू नका. महाशिवरात्रीचे व्रत करत असला तर दिवसा झोपू नका. संपूर्ण दिवस शिवस्मरण करा आणि मन शांत ठेवा. या दिवशी व्रत करणाऱ्या व्यक्तींना सर्व वाईट गोष्टीपासून दूर राहिले पाहिजे, तेव्हाच व्रताचे फळ मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी काही भक्त निर्जल उपवास करतात तर काही फळाहार घेतात. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार कोणतेही उपवास ठेवू शकता. जर तुम्ही या दिवशी निर्जल व्रत ठेवले असेल तर घेतात. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार कोणता उपवास ठेवू शकता. जर तुम्ही या दिवशी निर्जल व्रत ठेवले असेल तर लक्षात ठेवा की तुम्ही संपूर्ण दिवस पाण्याचा एक थेंबही घेऊ नका. महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही एकाच वेळ व्रत करत असाल तर या दिवशी फक्त एकच भोजन करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत करणारे भक्त संध्याकाळी शिवपूजा केल्यानंतर भोजन करावे. जे संपूर्ण रात्र व्रत करतात त्याचे चारही प्रकारचे पूजेनंतर दुसऱ्या दिवशी सूर्यास्तानंतर व्रताचे पारायण करावे. त्याचबरोबर या व्रताचे पूजा करताना पार्थिव शिवलिंगावर चढवलेला प्रसाद ग्रहण करू नये. माता दगड आणि चिनी मातीने बनवलेले शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद खाऊ नये, कारण तो चांडेश्वराचा अंश मानला जातो. या वस्तूने शिवलिंगाचा अभिषेक करू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची पूजा करताना शंख अभिषेक करू नये. पौराणिक कथानुसार भगवान शिवाने शंखाचूड नावाचा राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे शिवलिंगावर शंखाने अभिषेक केला जात नाही. भगवान शिवाच्या पूजेमध्ये शंख ठेवण्याचे हे वर्ज्य मानले जाते. पराक्रमी करताना याची काळजी घ्यावे. महाशिवरात्रीच्या पूजेनंतर शिवलिंगाचे पूर्ण परिक्रमा करू नये. शिवलिंगाची परिक्रमा नेहमी अर्धीच करावी असे लिंगपुराण शिवपुराणात सांगितले आहे. असे मानले जाते शिवलिंगाची पराक्रमी करताना सोममूत्र ओलांडत जात नाही. अर्धी परिक्रमा चंद्राची परिक्रमा मानली जाते असे पुराणामध्ये सांगितले आहे. बेलपत्र अर्पण करताना याची काळजी घ्या. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना ते तुटलेले, फाटलेले किंवा खराब झालेले नसावे. बेलपत्रात तीन पाने संपूर्ण असावे, कारण ती पानाचे एक बेलपत्र मानले जाते. तर बेलपत्रात तिन्हीहून अधिक पाने असतील तर दुर्मिळ मानले जाते. तसेच बेलपत्र जितके गुळगुळीत असतील तितकेच योग्य प्रकारे शिवलिंगावर अर्पण करावे. शिवलिंगावर या वस्तू अर्पण करू नका. भगवान शिवाची पूजा करताना लक्षात ठेवा, हळद अर्पण करू नये, परंतु तुम्ही पिवळे चंदन चढवू शकता. हळदीप्रमाणे कुंकू आणि रोळी देखील अर्पण करू नये. हळद, कुंकू, सिंदूर आणि रोळी तत्वशास्त्राशी संबंधित मानले जाते. या शिवलिंगावर पुरुष तत्वाचे प्रतीक आहे, म्हणून महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजेत ताटात या वस्तू ठेवू नये. शिवलिंगावर हे फुल अर्पण करू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाच्या पूजेमध्ये तुळशीचे पान, केतकी, कणेर आणि कमळाचे फुल अर्पण करू नये. शिवपुराणातील असे करणे वर्ज्य मानले गेले आहे, त्यामुळे पूजेच्या ताटात ही फुल ठेवू नये.
त्याऐवजी तुम्ही बेलपत्र, भांग आणि धोत्रा अर्पण करू शकता. पूजेच्या ताटात तुटलेली अक्षदा ठेवू नका. महाशिवरात्रीची पूजा अंत्यकल्याणकारी मानली जाते. त्यामुळे पूजा करताना तुटलेली अक्षदा वापरू नये. अक्षदा म्हणजे अखंडित तांदूळ आणि तो संपूर्ण ते प्रतीक मानला जातो. म्हणून शिवलिंगाच्या पूजेमध्ये तुटलेला तांदूळ ठेवू नये. शिवकृपा प्राप्त करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक उपाय केले जातात. शिव ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाशी संबंधित काही विशिष्ट वस्तू घरी आणाव्यात. वस्तू भगवान शिवांना अत्यंत प्रिय आहेत, म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी त्या घरी आणल्या अत्यंत शुभ मानले जाते. या वस्तूबद्दल जाणून घेऊया. महाशिवरात्री दिवशी घरामध्ये नंदीचे प्रतिमा नक्की आणा. नंदी भगवान महाशिवरात्रीच्या दिवशी नंदीची प्रतिमा स्थापन केल्यास भगवान शिव अत्यंत प्रसन्न होतात. तुम्ही चांदीचे छोटा नंदी मूर्ती आणून ती आपल्या तिजोरीत किंवा धनसंपत्ती ठेवण्याचे ठिकाणी ठेवू शकता. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होते. महाशिवरात्रीच्या दिवशी एकमुखी रुद्राक्ष घरात आणावा. रुद्राक्ष अनेक प्रकारे असतात. एकमुखी रुद्राक्ष हा शिवस्वरूपात मानला जातो. तसेच हिंदू धर्मात रुद्राक्षाला सुख, शांती आणि समृद्धीचे प्रतीक दुःख मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या शुभ एकमुखी रुद्राक्ष आणून भगवान शिवाच्या मंत्रोच्चारासहित त्याचे सिद्धीकरण करावे. नंतर ते धारण तुम्ही ते घरात स्थापित करू शकता, तिजोरीत ठेवू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंग पूजेचे विशेष महत्त्व आहे. शिवलिंग अभिषेकाशिवाय महाशिवरात्रीची पूजा अधूर मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी ग्रहदोषापासून मुक्तीसाठी रतन बनवलेले शिवलिंग घरात आणू शकता आणि याशिवाय पारस शिवलिंगही घरात आणू शकता. शिवलिंग विधिपूर्वक स्थापित करून नियमित पूजा करावी. यामुळे पितृदोष, कालसर्पदोष, वास्तुदोष यासारखे दोष दूर होतात. भगवान शिवांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे. या दिवशी कितीही पूजा पूर्ण मानली जात नाही. यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र आणा आणि भगवान शिवाची पूजा करा. यामुळे भोलेनाथाची कृपा प्राप्त होते. महामृत्युंजय यंत्राला अंत्य प्रभावशील मानले जाते. ज्या घरात नियमित त्याची पूजा केली जाते त्या घरात रोग, दोष, आर्थिक अडचणी याचा सामना करावा लागत नाही. म्हणूनच तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी महामृत्युंजय मंत्र यंत्र घरात आणावे. ते घरात स्थापन करून नियमित पूजा करावी. महाशिवरात्रीच्या रात्री काही विशेष उपाय केल्याने शुभफळ प्राप्त होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री शिवमंदिरात जाऊन दिवा लावावा. शिवपुराणानुसार कुबेर देवांना पूर्वजन्मातच रात्रीच्या वेळी शिवलिंगाजवळ रोषणी केली होती. त्या कारणामुळे त्या पुढच्या जन्मात देवतेचे कोषाध्यक्ष बनले असे मानले जाते. या दिवशी शिवलिंगाजवळ दिवा लावल्याने धनसंबंधी समस्या दूर होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी घरी एक छोटी शिवलिंग आणा आणि घराच्या मंदिरात त्या स्थापन करा. महाशिवरात्रीपासून सुरुवात करून दररोज त्याची पूजा करावी. या उपायाने घरात दारिद्र्य दूर होते आणि माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. या उपायाने घरात सुख, समृद्धी आणि आनंद वाढतो. महाशिवरात्रीच्या दिवशी स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा केल्याने लाभ मिळतो. घरात मंदिरात शिवलिंग जल, दूध, तूप, दूध, मध हे मिसळून स्नान घालावे. रात्रीच्या प्रहार शिवाच्या श्रद्धेने आराधना करावी. ओम नमः शिवाय मंत्राचे किमान 108 वेळा जप करावा. या उपायाने नोकरी किंवा व्यापारात येणारी अडचणी दूर होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी हनुमान चालिसाचे पठण केल्याने भगवान शिव आणि हनुमानजीचे दोन्ही हे प्रसन्न होतात. त्याने कृपेचे भक्तांचे सर्व समस्या दूर होतात. या दिवशी एखाद्या सुहागनी महिलेच्या हातात सुहागनीचे साहित्य दान केल्याने वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात आणि उपायाने पतीचे आयुष्य वाढते आणि दाम्पत्य जीवनातील सौहार्द राहते. महाशिवरात्रीच्या दिवशी गरजू व्यक्तींना धनधान्याचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. शास्त्रानुसार या दिवशी गरिबांना दान केल्याने सर्व जुन्या पापाचा नाश होतो, अक्षय पुण्याचे प्राप्ती होते. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्राचे उभे राहून खीर आणि तुपाचे दान केल्याने महालक्ष्मीचे विशेष कृपा प्राप्त होते. या उपायाने संपूर्ण जीवनभर सुखी सुविधाचे प्राप्त होते आणि कार्यामध्ये यश मिळते. आता पुढे माहिती सांगण्यापूर्वी जर तुम्ही व्हिडिओला लाईक केले नसेल तर लाईक करा आणि भगवान शिवासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जेणेकरून प्रत्येक नागरिकापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. भक्तांनो, आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की गाईला कोणती खास वस्तू खायला द्या जी तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की अर्पण केली पाहिजे. एक लहान गुळाचा तुकडा हातात घ्या. संध्याकाळी म्हणजे 6 ते 10 वाजेपर्यंत दरम्यान गाईला खाऊ घाला. लक्षात ठेवा की गूळ आणि संध्याकाळी अर्पण केले जाणारी पोळी ताजी असावी, बस शिळी नसावी. पोळीत थोडीशी गूळ ठेवा आणि त्यात एक तुळशीचे पानही घाला. जरी तुम्ही या पद्धतीने गाईला खाऊ घातले तर त्याच्या आशीर्वादाने तुम्हाला विशेष लाभ प्राप्त होईल. भक्तांनो, आता आम्ही तुम्हाला हे देखील सांगू की महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या वस्तू खाल्ली पाहिजे, पण त्याआधी महाशिवरात्रीला कोणत्या वस्तूचे दान करणे विशेष महत्त्वाचे आहे हे देखील जाणून घेऊया. बहिणींनो, तुम्ही सर्वजण भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय करत असाल तर पूजेपाठही करत असाल, पण आज आम्ही तुम्हाला पूजा पद्धतीनुसार सांगणार आहे की जर तुम्हाला खरेच भगवान शिवाची कृपा मिळवायची असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशिष्ट वस्तूचे दान करणे अत्यंत लाभदायी ठरते. महाशिवरात्रीच्या दिवशी वस्तू दान केल्याने दुप्पट फळ प्राप्त होते. जलदानाने पुण्य प्राप्त होते. शास्त्रामध्ये जल पाजणे दान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी गाईच्या कच्च्या दुधाने शिवलिंगाचा अभिषेक केल्याने अनेक फळ प्राप्त होतात. तसेच या दिवशी दूध दान केल्याने घरात समृद्धी आणि आनंद मिळतो. गाईच्या दुधापासून बनवलेले शुद्ध तूप दान केल्याने दारिद्र्य दूर होते आणि ज्ञान बुद्धीचा प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी काळ्या तिळाचे दान केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी तिळाचे दान केल्याने शनी दोष होतो, कारण शनिदेव गुरु भगवान शिव आहेत आणि महाशिवरात्रीच्या दिवशी वस्त्रदान केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात, धनधान्याचे प्राप्त होते. महाशिवरात्री दिवशी थोडीसे भांग ग्रहण करणे आवश्यक मानले जाते. असे मानले जाते की जो व्यक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी भांग ग्रहण करतो त्याच्या जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात.
भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी भांग अंत्य कमी प्रमाणात. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत शिवलिंगावरून कोणत्या वस्तू घरी नेल्या पाहिजेत. ही वस्तू म्हणजे बेलपत्र. महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या जवळ जेथे शिवलिंग आहे तेथून एक बेलपत्र घरी आणा आणि धन ठेवण्याच्या ठिकाणी ठेवा. जर तुम्ही हे केले तर लवकरच तुमच्या उत्पन्नात वाढ होईल आणि आर्थिक स्थिती सुधारेल. भगवान आता आम्ही तुम्हाला सांगू की कोणत्या भाग्यशील राशीचे नशीब महाशिवरात्री दिवशी बदलणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींना महाशिवरात्रीचा आनंद आणि समृद्धी घेऊन येत आहे. सिंह राशीच्या जातकासाठी शिवकृपा प्रगतीचे दारे उघडणार आहेत. मिथुन राशीच्या व्यक्तींना नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे आणि व्यापारात मोठा फायदा होईल. भक्तांनो, व्हिडिओ.